मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्स या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज व्हिडिओ बनवण्याचा विषय फार महत्वाचा आहे, कारण मी रोज बऱ्याच जणांना गाडी शिकवतो. गाडी शिकवता शिकवता बरेच कॅन्डिडेट स्टुडंट मला प्रश्न विचारतात की सर, गाडी शिकताना स्टेअरिंग कशा पद्धतीनं पकडावं? ओके, तर त्याच विषयी मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे की गाडी शिकताना स्टेअरिंग कशा पद्धतीनं पकडावं जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर स्टेअरिंग जजमेंट येईल आणि रोडचा अंदाजा येईल. ओके, त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल, कोणी गाडी शिकत असतील तर त्यांनी माझा व्हिडिओ नक्की पूर्ण पाहावा आणि माझं पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्स हे युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराय विसरायचं नाहीये. सोबतच कमेंट करून मला सांगायचंही आहे की माझी माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी ही ट्रिक्स कशी वाटली. तर आपण क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करता आणि ज्यावेळेस तुम्ही गाडी शिकाय जाता त्यावेळेस तुम्हाला लवकर स्टेरिंग जजमेंट येत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला थोडंसं टेन्शन यायला लागतं की स्टेरिंग कसं पकडावं जेणेकरून लवकरात लवकर जजमेंट येईल. बरेच इन्स्ट्रक्टर स्टेरिंग वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला पकडायला सांगतात, पण मी तुम्हाला अगदी योग्य कशा प्रकारे पकडायचं याविषयी सांगतो. नेहमी तुम्ही गाडीचं स्टेरिंग जे आहे ते घड्याळाच्या नऊ आणि घड्याळाच्या तीन आकड्याप्रमाणे तुम्हाला स्टेरिंग पकडायचं आहे. लक्षात ठेवा, हा घड्याळाचा नऊ आकडा आणि हा घड्याळाचा तीन, नऊ तीन मध्ये स्टेरिंग पकडायचं आहे. नऊ तीन मध्ये पकडल्यामुळे काय होतं सांगतो तुम्हाला. सेव्हन्टी टू हंड्रेड पर्सेंट जर बऱ्यापैकी रोड सरळ असेल, सेव्हन्टी टू हंड्रेड पर्सेंट जर बऱ्यापैकी रोड सरळ असेल तर तुम्ही स्टेरिंग नऊ तीन मध्ये पकडायचं आणि अगदी अर्धा एक इंच राईट आणि अर्धा एक इंच लेफ्ट एवढं स्टेरिंग तुम्हाला यूज करायचं आहे. कारण हे पॉवर स्टेरिंग आहे. पॉवर स्टेरिंग काय म्हणतं की थोडं जरी वळवलं तरी मी वळेन, मला जास्त हातभर एवढा हातभर असं वळवायचं नाहीये. का तर हे पॉवर स्टेरिंग आहे. जर मित्रांनो तुम्ही स्ट्रेट रोडला जास्त स्टेरिंग यूज केलात, ओके, तर तुमची गाडी आजू आणि बाजूला घासण्याचे चान्सेस असतात. ओके, त्यामुळं काळजी घ्यायची तुम्हाला की सेव्हन्टी टू हंड्रेड पर्सेंट जर रोड सरळ असेल तर तुम्ही स्टेरिंग नऊ आणि तीन मध्ये पकडणार आणि फक्त एक साध्या सोप्या भाषेत सांगतो, एक अर्धा एक बोटा एवढं राईट आणि एक अर्धा एक बोटा एवढं थोडंसं लेफ्ट तुम्हाला वळवायचं आहे. ओके, आणि ट्रॅफिक नुसार जर गाडी जवळ असेल तर थोडं तुम्हाला तिथे पुढं कमी जास्त होण्याचे चान्सेस आहेत, तिथे थोडं तुम्हाला स्टेरिंग ऍडजस्ट करायचं आहे. पण स्टेरिंग तुम्हाला जास्त वळवायचं नाहीये हे डोक्यात तुम्ही फिट करा. ओके, काही जणांना स्टेरिंग असं पकडण्याची सवय असते, काही जणांना असं पकडण्याची सवय असते, काही जणांना असं पकडण्याची सवय असते. तर असं वेडवाकडं स्टेरिंग तुम्ही पकडू नका. काही इन्स्ट्रक्टर तुम्हाला नऊ आणि बारा मध्ये स्टेरिंग पकडायला लावतात, काही इन्स्ट्रक्टर तुम्हाला <clears throat> बारा आणि सहा मध्ये स्टेरिंग पकडायला लावतात. त्याने काय होतं, तुमचं स्टेरिंग जे आहे ते स्थिर राहत नाही, स्टेबल राहत नाही, तुमची गाडी नागमोडी व्हायला लागते, नागमोडी जायला लागते. म्हणून काळजी घ्या की तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग करत असाल तेव्हा तुम्ही स्टेअरिंग जे आहे ते घड्याळाच्या नऊ आणि तीन आकड्याप्रमाणे स्टेअरिंग पकडायचं आहे. आता ह्यात काय होतं, एक्सपर्ट ड्रायव्हर काय म्हणतात की एका हाताने गाडी चालवा, एक हात गिअरवर ठेवा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही एक्सपर्ट ड्रायव्हर व्हाल, ड्रायव्हिंग स्कूल झाल्यावर साधारण एक दोन चार महिन्यानंतर तुम्हाला एक चांगला अनुभव येईल, तुम्ही एक्सपर्ट व्हाल, तेव्हा तुम्ही नक्कीच एक हात गिअरवर आणि एक हात स्टेअरिंगवर ठेवून ड्रायव्हिंग करू शकता. पण मी सध्या लर्निंग व्यक्तीबद्दल बोलतोय, जे नवीन आहेत, नवीन गाडी शिकतायत, त्यांनी कंपल्सरी स्टेअरिंग हे दोन हातानेच पकडायचं आहे. दोन हाताने पकडल्यामुळं काय होतं की गाडीचा कंट्रोल जो आहे स्टेअरिंगचा तो तुम्हाला व्यवस्थित यायला लागतो आणि तुम्हालाही एक फील येतो की हा, ही गाडी माझ्या कंट्रोलमध्ये आहे. म्हणून तुम्ही स्टेअरिंग नेहमी नऊ आणि तीन मध्येच पकडायचं आहे. ओके, जर समजा वळण जास्त आलं, बघा मित्रांनो मी काय सांगते, मी सांगितलं की सेव्हन्टी हंड्रेड पर्सेंट जर रोड सरळ असेल तर स्टेअरिंग तुम्ही नऊ तीन मध्ये पकडा, पण जर वळण जास्त असेल तर तुम्ही मात्र स्टेअरिंग हात सोडून वळवायचा आहे. म्हणजे हे बघा, हा हात न सोडता इथपर्यंत जातो आणि हा हात न सोडता इथपर्यंत वळतो. ओके, जर वळण जास्त आलं समजा यू टर्न टाईप, तर तुम्हाला दोन्ही हात सोडून वळवायचा आहे. उदाहरणार्थ हे पहा, मी कसा वळवतोय, हे लेफ्टला वळवायचं असेल तर हे असं तुम्हाला वळवायचं आहे, पण जर सरळ रोड असेल तर तुम्ही स्टेअरिंगचे हात सोडणार नाही. ओके, ही ट्रिक्स माझी तुम्ही यूज करून बघा. बघा हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली ड्रायव्हिंग करत करत स्टेअरिंग दाखवतो. हा सिंहगड रोड आहे. हा माझ्या एक्सपिरियन्स नुसार साधारण इथून इथून हा road seventy to hundred percent सरळ आहे. ओके, माणिकबाग संतोष हॉल पर्यंत म्हणजे साधारण एक दोन चार किलोमीटर अंतरापर्यंत तरी हा रोड सरळ आहे. तर स्टेअरिंग कसं पकडायचं बघा, हा घड्याळाचा नऊ आकडा आणि हा तीन आकडा. हे पहा, मी फक्त स्टेअरिंग अर्धा एक बोटाएवढं लेफ्ट वळवतोय, पुन्हा सरळ करणार, पुन्हा अर्धा एक बोटाएवढं मी राईट वळवणार, पुन्हा सरळ करणार. ओके, परिस्थितीनुसार थोडंसं स्टेअरिंग जास्त वळवावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला ऍडजस्ट करायचं आहे. पण माझ्या एक्सपिरियन्स नुसार पॉवर स्टेअरिंगला जास्त यूज करायचं नाहीये, हे अंदाजे तुम्ही समजून घ्या. ओके, मी बघा पुन्हा दाखवतो. मी हा सेकंड गिअर टाकलेला आहे आणि स्टेअरिंग मी घड्याळाच्या नऊ तीन मध्ये पकडलेला आहे. मी जास्त स्टेअरिंग वळवत नाही. आता मी राईटच्या लेन मध्ये आहे, मला लेफ्टच्या लेन मध्ये जायचं आहे, तर मी लेफ्ट इंडिकेटर लावला आणि मी स्टेअरिंग किती वळवतोय बघा. हे बघा, पुन्हा सरळ, हे बघा पुन्हा सरळ. मी जास्त स्टेअरिंग मित्रांनो असं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जास्त वळवत नाहीये. हात समांतर आहेत, फक्त अर्धा एक बोटा एवढं लेफ्ट वळवतोय, पुन्हा रिटर्न, पुन्हा थोडंसं असं वाटलं की लेफ्टला गाडी धडकतीये, पुन्हा मी थोडं राईट घेणार, पुन्हा सरळ करणार. जास्त स्टेअरिंग तुम्हाला यूज करायचं नाहीये, हेच माझं तुम्हाला वारंवार सांगणं आहे. कधी माझ्या अंदाजे सेव्हन्टी टू हंड्रेड पर्सेंट जर रोड सरळ असेल तर तुम्ही स्टेअरिंग नऊ आणि तीन मध्ये पकडायचं आणि फक्त स्टेअरिंग तुम्हाला थोडं थोडंसं वळवायचं आहे. आता मी गाडी पुढे पार्क करतोय, ह्या लेफ्ट इंडिकेटर लावला आणि हे पहा तुम्ही, मी गाडी अर्धा एक बोटावरच लेफ्ट वळवलं, पुन्हा सरळ, पुन्हा मला असं वाटतंय लेफ्टला मी धडकतोय, पुन्हा मी थोडं अर्धा एक बोटावर राईट वळवणार. ही माझी गाडी सरळ झाली. पुन्हा मी ही गाडी थांबवून घेतली. ओके, अशा प्रकारे मी स्टेरिंग वळवतोय. आता मित्रांनो, मला आता युटर्न मारायचं आहे इथं, तर मी राईट इंडिकेटर लावून आता तुम्ही पाहू शकता माझ्या हाताची पोझिशन मी सोडणार, नऊ आणि तीन मध्ये पकडणार नाही, कारण हा युटर्न आहे. युटर्न म्हटलं की इथं स्टेरिंग तुम्हाला जास्त वळवावं लागेल. माझ्या हाताकडे लक्ष असू द्या. हे पहा, मी स्टेरिंग कशा प्रकारे वळवतोय. हे मित्रांनो बघा तुम्ही, मी युटर्नला स्टेरिंग पूर्ण वळवतोय, हात सोडून जसा जमेल तसं, फक्त हाताची कैंची नाही पडली पाहिजे, हात क्रॉस नाही झाले पाहिजेत, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे पहा, मी पुन्हा स्टेरिंग एकमेकांना समांतर पकडलेला आहे. पुन्हा मी सेकंड गिअर टाकून मी ड्राईव्ह करतोय. पूर्ण रोड सरळ आहे, फक्त अर्धा एक बोटावडं स्टेरिंग लेफ्ट, परत राईट. मी साध्या सोप्या शब्दांचा वापर करतोय कारण तुम्हाला लवकरात लवकर समजावं म्हणून. आता मी युटर्न मारतोय. युटर्न मारताना पुन्हा रिपीट करतो, प्रत्येक वेळेस युटर्न मारताना जो युटर्नला डिवायडर आहे त्या डिवायडरच्या साधारण अर्धी तरी गाडी पुढे न्यायची आणि मग स्टेरिंग पूर्ण वळवायचं. ओके, जर तुम्ही अगोदर वळवलात तर तुमचा पुढचा दरवाजा, मागचा दरवाजा त्या डिवायडरला, त्या खांबाला, त्या भिंतीला घासण्याचे चान्सेस आहेत. म्हणून युटर्नचा साधा सरळ नियम तुम्हाला सांगतो मित्रांनो, की साधारण त्या डिवायडर भिंतीपासून अर्धी तरी गाडी पुढे घेऊन जायची, गाडीचा अर्धा भाग, आणि मग युटर्न मारायचा आहे. ओके, अशा प्रकारे तुम्हाला स्टेरिंग यूज करायचं आहे. हे मी तुम्हाला ड्राईव्ह करून सुद्धा दाखवलेलं आहे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्हाला मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.